आपल्या विविध मागण्यांसाठी जळगाव जामोद तालुका स्वस्त धान्य दुकान संघटनेतर्फे देखील तहसील कार्यालयासमोर आपल्या विविध मागण्यांसाठी एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं.
या आंदोलनामध्ये मुख्य मागण्या कालबाह्य झालेल्या ई पॉस मशीन बदलून फाय जी मशीन दिल्या जाव्या, स्वस्त धान्य दुकानदारांना पन्नास हजार रुपये महिना किंवा एकशे पन्नास ऐवजी तीनशे रुपये कमिशन दिलं जावं, तसंच आनंदाचा शिधा हा कायमस्वरूपी सुरू ठेवावा, यामध्ये कांदा, चना डाळ, तूर डाळ यांचा समावेश करावा, स्वस्त धान्य दुकानदारांना सी एस सी सेंटर आणि सेतू केंद्र दिलं जावं, तसंच अन्न सुरक्षाचा इष्टांक देखील वाढवून देण्यात यावा. या सर्व मागण्यांसाठी जळगाव जामोदमध्ये स्वस्त धान्य दुकानदार संघटनेतर्फे एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं.
दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून संपूर्ण राज्यात व जिल्ह्यात तसेच तालुक्यात स्वस्त धान्य दुकानदार संघटनेतर्फे विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात येत आहे. एक व तसेच ज्या आमच्या प्रमुख मागण्या प्रलंबित आहेत वर्षानुवर्ष, त्या अजूनसुद्धा शासनाने पूर्ण केल्या नाहीत. त्याकरता आमचं जे टू जी मशीन आहे त्या संदर्भात टू जी मशीन फार काल कालबाह्य झालेल्या असून त्यावर फार वाटप करताना आम्हाला मनस्ताप सहन करावा लागतो. तसेच आमचं जे तुटपुंज कमिशन आहे ते कमिशनसुद्धा त्वरित भरघोस पद्धतीने वाढवून देण्यात यावं व तसेच जे आमचं ते इष्टांक आहे अन्न सुरक्षेचा व तसेच अंत्योदयाचा तो सुद्धा वाढवण्यात यावा. याकरता आम्ही संपूर्ण राज्यासह तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर आज आम्ही धरणे आंदोलन करत आहोत.